चॅट ने श कॅ कॅ आण स थेट बा शून्य आता पाहत आहेत शून्य
ते केळी पुसून पुढे लागलं नाही ते पाय तो काढून टाक ना.
काय
फाशीवर एक साईड लावून ते ते पाहून टाक.
आ?
ते
असंच नाही.
नाही.
असंच नाही
त्याच्या
कुठे जायला का
का?
बाई?
एकोण शून्य च थेट त्रेचाळीस शून्य च थेट पंच शून्य से थेट सत थेट आठ शून्य एकोण थेट पन शून्य एक थेट बा शून्य बा थेट त्रेपन्न शून्य चौ थेट पन शून्य छ थेट सत शून्य आठ शून्य एकोण थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
वाजले, या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक शून्य आघात च ने श कॅ म कॅ र ग आण स थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आघात च ने श कॅ म कॅ र ग आण स थेट शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
अरे यार, सर्वांनी कमेंट करा पटापट.
तीन दोन आता पाहत आहेत एक लाईक.
चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या भावांनो, लाईव्हला लाईक करा नवीन असाल तर. स्क्रीनला डबल टच करून जुने नवीन मेंबरचं स्वागत करतोय मी माझ्या लाईव्हवरती.
तीन नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. पटापट पटापट सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला पटापट पटापट.
चार पंधरा आता पाहत आहेत एक लाईक. आघाड चॅट निर शे कॅ री ग्री आंग स थेट पंधरा आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा. पंधरा सोळा लोक आहे शिशीवरती. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. ला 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 ला. देखा एक ख्वाब को ये सिलसिले हुए, देखा है आशिकों में गाँव में, देख आज दरमिया से फासले हुए, देखा एक ख्वाब को ये सिलसिले हुए. ये गिला.
पाच मिनिट पाच आता पाहत आहेत दोन लाईक. आघाडी प्रदीप दोन पैकी प्रदीप नागदेवे हॅलो दिलीप दोन पैकी दोन.
हेलो प्रदीप भाई, कैसे हो?
चॅट पर्याय प्रदीप तीन पैकी एक. प्रदीप नागदेवे हॅलो दिलीप तीन.
हेलो.
प्रदीप नागदेवे दिलीप तुमको तो गाना एन एच I आता तीन पैकी तीन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता है ना भाई, थोड़ा थोड़ा आता है. देखा एक ख्वाब को ये सिलसिले हुए,
निर्माण कर चॅट नि शेअर करा बटन.
ये गिला है यार किस आशिकों के साहों से.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅ री ग्री आणखी स थेट पाच आठ आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट पटापट. स्क्रीनला डबल टच करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, कमेंट करा, फुल वॉचिंग करा लाईव्ह.
पाच थेट स आणखी री कॅ माय कॅ शे च प्रदीप नागदेवे गलत गलत सॉन्ग गा रहे हो चार पैकी चार सूचीमध्ये आहे चार आयटम.
देखा एक ख्वाब को ये सिलसिले. आ, थोड़ा आता है, गलत तो बोलना ही पड़ेगा ना भाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गलत न, जितना आता है उतना बोलता हूँ भाई.
चॅट ने शे कॅमेरा माय कॅ री ग्री अंक स थेट बेचाळीस आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, फुल वॉचिंग के साथ कमेंट करो भाई. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि जैसे तुझको निभाया गया है मेरे.
स पंधरा आता पाहत आहेत तीन लाईक. थेट स
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या.
थेट स बावीस आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, लाईव्हला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फुल वॉचिंग के साथ लाईव्ह देखो भाई. हवा के संग संग.
सा बावीस आता पाहत आहेत तीन लाईक. आघाड प्र प्रदीप नागदेवे गलत गलत चॅट निर चॅट बॉटम चॅट field bottom sheet
अहो काका, त्यांची संस्था आहे, जिल्हा परिषदला सुट्टी देत नाही कधी कधी शाळा.
निवडले आहे टॉप मेसेज सम निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट प पा प्रदीप नागदेवे और बाटा दिलीप भाई पाच पैकी चार.
मैं ठीक हूँ भाई,
प्रदीप नागदेवे गलत गलत प्रदीप पा चॅट ने शे कॅ मा कॅ री अंक स थेट स बारा आता पाहत आहेत तीन लाईक.
तू कैसा है रे भाई? सर्वांनी लाईक करा लाईव्हला. बारा तेरा लोक आहे वरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा लाईव्हला.
आठ मी पाच आता पाहत आहेत तीन लाईक. आघाडी पाच आठ मिनिट पाच आता पाहत आहेत तीन लाईक. आठ आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, कमेंट करा. आठ लोक आहे शिशीवरती, पाच लाईक बाकी आहे, आणखी तीन लाईक झालेले आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. ओढली ओढली पिया तेरे नाम की, अब तो बने मैं तेरी, ऐसी राता बने शाम की. ओढली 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 ओढली.
नऊ तीन आता पाहत आहेत तीन लाईक. आघाड प्र प्र प्रदीप पाच खाली चॅट ने श कॅ म कॅ आणि स- थेट नऊ एक आता पाहत आहेत तीन लाईक.
पूर्ण टक्कल करावं लागेल. अ,
नऊ दोन आता पाहत आहेत तीन लाईक. दहा दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
अ,
दहा मी एक आता पाहत आहेत तीन लाईक. दहा एक आता पाहत आहेत तीन लाईक. दहा चार आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. ला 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 ला. आंसू जुदाई का पिया नहीं जाए, पिया नहीं जाए रामा, पिया नहीं जाए, ओ रामा.
शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. अकरा शेअर करा बटन.
अर सगळे मग धोका खायला दिसते होत्या.
कॅप कॅप आणि स- थेट अ- एक आता पाहत आहेत तीन लाईक.
तीन लोकांनी लाईक केलं फक्त, सगळे बाकी धोका खायला दिसते चट्ट, म्हणून हे गाणं म्हटलं पळाले.
अकरा दोन आता पाहत आहेत तीन लाईक. बारा शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. बारा मी एक आता पाहत आहेत तीन लाईक. बा थेट समा तुम्ही ठीक.